तुमच्यासोबत असे काही घडत असेल तर समजा शिवशंभू तुमच्यावर खुश आहेत. श्रावण महिना, श्रावण दोन हजार चोवीस आज सोमवारपासून आणि पुढील सोमवार म्हणजे पाच ऑगस्टपासून सुरू होत आहे. तो महिनाभर आपण शिवाची पूजा करणार आहोत. पण शिवाच्या आशीर्वादाला आपण पात्र आहोत की नाही हे कसे कळणार, बघूया. देवाधिदेवांना आपण महादेव आशुतोष म्हणतो, कारण ते त्यांच्या भक्तीने सहज प्रसन्न होणारे देव आहेत. शिवभक्ती साधी आणि सोपी आहे. महादेवाला त्यांच्या भक्तांकडून फारशी अपेक्षा नाहीत. त्याला भोलेनाथ असेही म्हटले जाते, कारण ते भक्त जे काही देतात ते आनंदाने स्वीकारतात. आम्ही त्यांची उपासना करतो, परंतु त्यांना आशीर्वाद मिळतो की नाही हे ओळखण्यासाठी खालील चिन्हे जाणून घेऊया. अंतर्नाद. शिवपुराणानुसार जेव्हा भगवान शिव एखाद्या व्यक्तीवर प्रसन्न होतात तेव्हा त्या व्यक्तीच्या आतून एक वाणी सतत जप करत असते. व्यक्ती मानसिकदृष्ट्या शांत राहते, संकटातही तो डगमगत नाही किंवा घाबरत नाही. अशी अवस्था अनुभवणे म्हणजे शिवाचा आशीर्वाद घेणे होय. नंदी बैलाचे दर्शन. जर तुम्ही काही कामासाठी बाहेर जात असाल आणि वाटेत तुम्हाला नंदी महाराज म्हणजे नंदीबैल शांत बसलेले दिसले तर समजून घ्या की ते काम पूर्ण झाल्यावर तुम्हाला भगवान शंकराचा आशीर्वाद मिळाला आहे. अशा वेळी नंदी महाराजांना वंदन करून पुढे जावे. शिवाचे दर्शन. जर तुम्हाला स्वप्नात शिवमंदिर दिसले तर ते नक्कीच शुभ घटनांचे लक्षण आहे. शिवलिंगाचे दर्शन हे शुभतेचे प्रतीक असून नंदीवर स्वार झालेले शिव किंवा पार्वती गणेशाच्या मूर्तीचे दर्शन हे ऐहिक सुखाचे लक्षण मानले जाते. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह.